मध्ये मिळालेला पैसा जतन करून मरेपर्यंत खावा. उगा बेफाम उडवू नका. जीवनामध्ये देवानं दिलेलाच हे मान आहे. आम्ही म्हणा तुमच्यासाठी म्हणून बोलला नाही तर अर्जुना करता बोलल्यात. अर्जुना, तर विचार कर, तू जर ह्या नातेवाईक लोकांना घेऊन बघून जर पळून गेलास म्हणजे आतापर्यंत वाढलेली कीर्ती माती जाईल धनुर्धारी अर्जुन म्हणून. ऐका, रिकामे माणसं कसंही वागला जमतंय. उलटू उलटू पडणार याला काय तर ठेवा. खुल्ला माणसं कुठं बी, काही माणसं पिऊन कुठे पडतात, त्यांचं कोणी नाव बी घेणार, कोणी चर्चा बी करणार, बघणार बी त्याला. पण चांगला माणूस असलं काम केला, परमार्थातला माणूस, माळकरी माणूस हे वाईट काम करायचं नव्हता पण केला, त्याच्याकडे लोकांची नजर लई असते. संसार करणाऱ्याकडे माणसं बघणार, संसारिक माणसं परमार्थ करणाऱ्याकडे बघतात. त्यांना असली का अंगी लेवलाय, त्यांना का खावलाय, दूधच का बरं पिवलाय, लय लक्ष त्यांचं. त्याला जेवाय चांगलंच का पाहिजे? अरे का खावा मला सांगा तुम्ही, खावा का? ते का माणूस नाही का? त्याला कपडे लागत नाही का? त्याला झोप लागत नाही? त्याला जेवायला लागत नाही का? संसारिक माणसाचं परमार्थिक माणसाकडे एवढंच लक्ष असावं, त्यानं कसं वागलेलं आहे त्याच्याकडे बघून आम्हाला वागायचं आहे. येथे वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेवीती. आपल्यापेक्षा अनुभवी वयस्कर सेवाधारी माणसं समाजामध्ये होऊन गेले, त्यांच्याकडे बघून समाज वागतोय. आम्हाला लय जपून वापरावं लागते. अन्नाचा कण, आयुष्याचा क्षण, बरं का, जपून वापरा. तसं इथं म्हणतात अर्जुना तुझी कीर्ती वाढली आहे, अर्जुन धनुर्धारी आहे आणि तू लढायला आलास, जर पळून गेलास, ते समोर थांबलेले सगळे तुझे कौरव आहेत, दुश्मन आहेत, भाऊ असून. ते कळते ना, भाऊच आहेत, पण आता वैरत्वाला पेटल्यात. आणि ते सगळे म्हणतील आम्हाला अर्जुन भिवून पळून गेला, पळून गेला. तोंडावर म्हणतील, म्हणती हा गेला रे गेला, अर्जुन आम्हा भ्याला, आम्हाला अर्जुन आम्हाला घेऊन पळून गेला म्हणतील. आणि हा बोल काय उरला निका कालत्रयी, हे शब्द एकदा माणसाची बदनाम झाली, एकदा थोडं चोरी केला की जलमर चोरच आहे म्हणतात. आमच्या तर गावात नाव पडले बघा, एक माणूस चंदनाचं झाड चोरलं, जाऊन ठाण्यात सापडलं. आता त्याचं नाव बाबू म्हणणार कोण बी, ते चंदन चोर बाबू का म्हणतात. आता का मरेपर्यंत त्याला पक्का ठसा पडला. एकदा तुझी बदनाम झाल्यावर जगातून गेलास. तुका म्हणे यश कीर्ती आणि मान करिता जतन देव जोडे. मिळालेलं यश, जगात वाढलेली कीर्ती, लोकांनी दिलेला मान सांभाळून ठेवला तर तुझ्या भक्तीमध्ये तुला देव मिळतो.
तुझी कीर्ती अर्जुना, धनुर्धारी कुळात जन्मालास, धनुर्धारी आहेस तू, आणि तू जर समजा इथं या लोकांना भिवून आता माझ्यानं लढाई करणार होणार म्हणून पळून गेलास, तोंडावर म्हणतील, लक्षात ठेवा तुम्ही, तोंडावर म्हणणं वेगळं आणि मागं म्हणणं वेगळं. मागं 6-6 महिने माणसं कूट खात्यात, कमी बोलतात, तरी बी बोलाले बोलते लोकापुढे का म्हणणार, माझे बी ऐकणार तेवले म्हणते माणूस मनावर घेणार का म्हणणार, वरीच झाला ऐकूला कुठं कुठं माझं उन्हा घात फिरला ते म्हणते. मागं म्हणत नाही तुला अर्जुना, तोंडावर म्हणतील आम्हाला भिवून पळून गेला म्हणून. कसं करतोस? लक्षात ठेवा, कोण म्हणतंय? अर्जुन, कृष्ण भगवान. अर्जुनाने कृष्णाला सांगितलेलीच ही गीता तयार झाली आहे. सांगणारे भरपूर आहेत पण ऐकणारे तर कमी पडले ना. तुम्ही ऐकायला ऐकणं म्हण नका, ऐकून वागलं तर ऐका, ऐका नाही. बाप काम करून शेतावून आला, बाळू पाणी दे रे, नाही तर ह्या बाळूला लागेल, नाही तर आमच्या एक दृष्टांताला तर नाव घ्यावं लागते. कोणी बाळू म्हणते, कोणी राम म्हणते. आता आमचा महाराज भोळा भोळा माणूस, अंगात अवकात बी नाही, पण आता कसं नसली बघा इथं प्रेम आहे ते एक प्रकारचं प्रेम अंगात निर्माण झाल्याशिवाय माणसाचं पाऊलच उचलणार, उड्याच मारणार माणूस. हे भजनातलं प्रेम आहे. गायनाचे उडे प्रेमे छंदे नाचे डोले, समजा भक्तीचं एक प्रेम आहे. नाचत जाऊ त्याच्या म्हणते ते की आमच्या किती ते महाराज आमचे का म्हणतो तो लोखंडे महाराज म्हणून काय हो नाव लक्षात येतं?
माधवराव महाराज.
माधवराव महाराज. भीमा तरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. ऐका नाही, ऐका मी का बोलतो ते. ऐकणं याला ऐकणं म्हणत नाहीत, ऐकून वागणं याला ऐकणं म्हणतात. बम मारून सांगितलं मी ऐका ना. बाप शेतावर आलं, पाणी दे रे म्हणलं, पोरग पाणी द्यावं का नाही, बाप इळवर जोड ढोर राखून आले गुरं. ऐकिलं, बाप पाणी मागितलेलं ऐकिलं, ह्याला ऐकिलं म्हणतात. दिल नाही पाणी निघून गेलं, त्याला ऐकिलं म्हणणार. हे केवढं आहे का? अरे बाबा, तुमच्या हितासाठी काय उपदेशपर अभंग आहेत, शास्त्रासाठी, नीतीसाठी, हितासाठी. शहाणे माणसं सांगितलं तर ऐकाव, ऐका म्हणजे उगा ऐकाव आणि ऐकून वागाव, आचरणामध्ये आणाव. एखादा अभंग म्हणलं पंढरीशी जारे आल्यानो संसारा ऐकिलो गेलो का, ऐकून वागण्यामध्ये आणावं. ते एक चांगल्या घरचं पोरग, 4 भाऊ होते, वेगळं टाकले, उगं गैराधी होतं, कोणीकडे फिरते तरी काम. भाऊ वेगळं टाकले, कोणा देव दिसला आता. लोकांच्या जीवावर काही माणसं उड्या हाणते. गरिबी आली, घरात काहीच नका, भाऊ अलग झाला, याला सुधारणा गेला. आता गावात नोकरी करावं तर मोठ्याचं लेकरू आहे, कुण्या तर गावाला जावं म्हणून परगावला गेलं. कोणालाही म्हणलं आता इलाजच नाही बघा, कोणता नोकर ठेवा हो, कोणी ठेवून घेणार, कोणी ठेवून घेणार. एका मोठ्या मालकाकडे गेला, मला नोकर ठेवून घ्या बाबा, आमच्या इथं लागतो ते 10-11 माणसं आमचे झाल्यात भरती ठेवून घेणार.
मग अस्कर पगार द्या ना, बघ पगार देऊ नका, भूक लागेल ती पोटाला घाला 3 टाइम, ठेवून घ्या मला नोकर म्हणून. नवरा बायको म्हणजे बिना पगारीचं मिळाले. मग राहा बाबा राहा, पण हे बघ आम्ही दोघं नवरा बायको सांगितलेलं ऐकावं लागतंय. तुम्ही दोघं नवरा बायको काय बी सांगा ऐकी तू म्हणलं. अरे पट्ट्या माणूस बरं मिळालं की बिना पगारीचं पोटाला घालून. मग नोकर आलं, नोकरीवर गेलं, मालक गावला गेला, बाई घरी होती, ती मालकीन म्हणली बाळू त्याला दळून आणले, पीठ संपलंय. ऐकिलो ऐकिलो दोन दोनदा सांग नका, जरा लाकडं फोड, हा एकच बार सांगा, मी काय घेऊन राहू, दोन दोनदा सांग नका. पाणी घेऊन ये, ऐकिलो ऐकिलो, तुम्ही सांगायचं मला ऐकू नाही. अरे पाणी बी आणणार, दळून बी आणणार, लाकडं बी फोडणार, उगा ऐकिलो म्हणतो का करत्या मालकीन. 2 रोज गेल्यावर मालकाला का रे तुला आम्ही सांगितलं नवरा बायको ऐकवतो म्हणलास, आणि बाई सांगितलं तर आमची मालकीन तू दळून आणणे का, असं नोकर करतोस. तुम्ही खरं बोला, तुम्ही दोघं जण सांगितलेलं ऐकितो म्हणला, करतो कोण म्हणले, मी करतो म्हणला, मी ऐकतो म्हणला, मालकीन पाणी आण म्हणले ऐकिलो, करतो म्हणतात नाही. लक्षात ठेवा, नुसत्या ऐकण्याला अर्थ नाही. हजारो कीर्तन प्रवचन ऐकू लागलो, अंमलमध्ये आणो थोडं तर उगा एकाना तर एक तरी ओवी अनुभवावी. अर्जुना तुझ्या तोंडावर म्हणतील पळून गेला पळून गेला मला भिवून म्हणून, आणि तुझी अपकीर्ती झाली की मला सहन होईना. तसं नातच आहे बरं का देवाचं आणि भक्ताचं. ऐका, लोक सायासे करो नाही बहुते का वेचिती आपली कीर्ती ते जीविते परी वाढविते कीर्ती ते नजर. सायास करून प्रयत्न करून आपलं नाव राहावं. काही लोकांना लय सोप राहते, माझं नाव वाढवा, माझं नाव सांगा कीर्तनात म्हणतात का फजिती आहे म्हणतो आम्ही, का सांगावं हे हे महाराज बरोबर नाही, आमचं कीर्तनात नाव घेते, हे तिथं पंग दिले इथं पंग दिले म्हणून. आमचा शब्द काय तुकाराम महाराजचा बरं काय, स्तुती मानवाची करू नये. कोणी करत नाही कीर्तनात ते पोटापाटीला हे धाकटा हे अमुक काय टमक काय असं कीर्तनकार बोलायची मर्यादा आहे. वर्णन करू वाटलं तर गादीवर थांबवून तुझं बी काही खर्च सांग नको. वर्णावी ती कीर्ती एका विठ्ठलाची, स्तुती मानवाची करू नये. लोक नाव राहावं म्हणून दुनियाचे कामं करल्यात, आपलं नाव मागे राहावं म्हणून शाळेला नाव देतात, पाणीपोईला नाव देतात, कुठं बी बोर्ड लावतात, अन्नदानाचं समजा म्हणून आजचे अन्नदाते म्हणून नाव घालतात. एवढ्या कष्टानं लोक कीर्ती वाढविली आणि तुझी कीर्ती मातीत घालतोस अर्जुना.
माणसाला मिळालेली कीर्ती जतन करा, एवढं सांभाळून जाऊ द्या पुरे. तुका म्हणे जावे एका सत्कीर्तीने बरवे. आता अभंग म्हणलं वाटणं कोणतरी, तुका म्हणे एका मरणेची आणि उत्तमती उरे. अरे दुर्योधनाची कीर्तीच आहे, धर्माची कीर्तीच आहे, छत्रपती शिवाजी राजाची कीर्ती आहे. छत्रपती शिवाजी राजांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. गुण होते ना महाराजच्या अंगात? मला सांगा, ते शास्त्र होतं हे त्यांना मान्य होतं. त्याने त्यांचे सेवक लोक मावळे स्वारी केले. तर कोणी म्हणते कल्याण कोटा की सुभेदारची एक हल्ला घातल्यावर तिथले लोक पळून गेले, विरोधी लोक. त्याची एक सून सापडली किंवा मुलगी सापडली, आपल्या राजाला चांगली आहे म्हणून तिला धरून आणले. आणून आणले, काय सुंदर मुलगी आहे राजे, संपत्ती तर आणलोच, पण हे काय तुमच्यासाठी ही मुलगी आणलो. शिवाजी राजाची पगार खाऊन सैनिकाला सुद्धा काही लोकाला कळणार नाही हे माणूस कोण्या स्वभावाचा आहे. घेतलं म्हणजे काम संपलं. तुम्हाला माझं काय कळलं नाही, जरा ओळखावं लागणार आहे. माणसाचा स्वभाव, माणसाची भावना, माणसाची बुद्धी, माणसाचा विचार माणसाला कळावं हे कुण्या स्वभावाचा माणूस आहे ते कळणार नाही. एवढा नीच बुद्धीचा का रे मी, तुम्ही मला आणखीन ओळखणे म्हणले शिवाजीराजे. अरे रात्रंदिवस तुमच्या जवळ आहो, माझ्या जवळ तुम्ही नोकरी करला, पण मी कोण्या भावनेचा आणि कसल्या बुद्धीचा तुम्हाला कळत. माझ्या मनात जीवनात कधी दुर्बुद्धी येणार नाही. म्हणून तरी एक अभंग वाटत तुम्हाला कुठंतरी कीर्तनाचा योग येईल. तुकाराम महाराज देवाला काही मागणी दुर्बुद्धी ते म्हणा आणि कदा नको जो तीच दुर्बुद्धी देवा येऊ देऊ नको म्हणले ते. एवढ्या वाईट बुद्धीचा आम्ही, काही माणसं वाईट बुद्धीचे आहेत, त्यांच्या बुद्धीमध्ये बदलच होईना, आहे तसंच आहे बुद्धी. बुद्धीमध्ये प्रकार पडल्यात महाराज, सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी. सद्बुद्धी आल्या म्हणून तुम्ही वारीला निघाला, दुर्बुद्धी असतात तिकडे कोणाच्या तर हावळाने हरभराने काय तर करीत बसतो. वाईट नाही ते दुर्बुद्धी देवापासून दूर घेऊन जाते. पुन्हा आणि बुद्धीमध्ये प्रकार आहेत महाराज, तेल बुद्धी, चर्म बुद्धी आणि दगड बुद्धी. एका धोंड्याला किती बी सांगा दगडला काय कळतंय, तसं दगडाच्या बुद्धीचे माणसं आहेत, किती बी सांगा त्यांच्या बुद्धीमध्ये उघड पडणार. आमच्या इथे गायक आहे, तुका म्हणे वाळवंटी म्हणते, गायक करते आणि पुढे काय म्हणते. आता बरवे नीट होता, हा हा हो हो घंटाभर गेलं की मागून बुडाकडे काय म्हणते.
ते जन्मजात लक्षात ठेवा, बुद्धी आहे. माणसाची बुद्धी तेलासारखी असावं. एक थेंब पडला पाण्यावर तर विहीर सगळं पसर होते. एक शब्द जर गुरुच्या मुखानं ऐकलात, तुमच्या बुद्धीमध्ये समजा असा उजेड पडते, प्रकाश पडते, ज्ञान वाढते माणसाला. चर्म बुद्धी म्हणजे चांभाराच्या आरीनं चांभारानं त्या कातड्यामध्ये आरी घातलं आणि बाहेर काढलं, पुन्हा चिटकून बसलं. जैसे ते व्हायचे तिथं झाले. अर्जुना, कीर्तीसाठी माणसं प्रयत्न करतात. शिवाजी राजे आई, बहीण, मुलगी समजून त्याला काकण चोळी साडी करून परत पाठवून दिले, माय बहीण समजून, म्हणून त्यांची कीर्ती अजून शिल्लक आहे. उत्तमती उरे कीर्ती मागे. अरे शरीर जाणार आहे, कीर्तीला शिल्लक आहे. गाव हळहळ केलं की वैकुंठाला गेला म्हणून समजा. बरी गेली पिढा म्हणलं की थोडं काही अर्जुना, तुझ्या अंगामध्ये उत्तम गुण आहे. घोडं गुणावर दाना खात आहे. माणसाचं रूप चांगलं असावं का गुण चांगला असावा? शब्द आला आपल्या पुढे. रूपाला बघून भाडे आणि गुण वगैरे निघाले आणि रडत बसले. वर्ण बरा वाटला हो, गोरा म्हणून लग्न करून घेतलो, काय गुण खराब आहेत, आता काय करतो? आता काय तुला बी रडविती आहे, सगळ्याला रडविती आहे. माणसाच्या रूपापेक्षा गुणाला शोभा आहे. माणसामध्ये चांगले गुण असावं, अवगुण असू नये. अवगुण आले तर इंद्राची फजिती झाली, भग पडल्या. तुझ्या अंगामध्ये या तिन्ही लोकांमध्ये उत्तम असे गुण आहेत. तुझी कीर्ती जगामध्ये चांगल्या प्रकारची वाढलेली आहे अर्जुना. म्हणून तू एक काम कर, तुझ्या कीर्तीचं वर्णन करतात अर्जुन धनुर्धारी आहे म्हणून. काय हो, मला सांगा, संपलं प्रवचन. काय देवाचं प्रेम आहे अर्जुनावर? आमच्यावर प्रेम कसं नाही पांडुरंगाचं? काय देवाचं प्रेम आहे अर्जुनावर महाराज? कोण देवलाला प्रेम असल्याशिवाय कोणी जवळ येत नाही. रथावर चढायला येत नव्हतं देवाला, आमचे महाराज सांगतात, अर्जुनाला रथावर चढायला येऊ नये तर देवाने आपली मांडी द्यावं आणि वरी पाय ठेवून अर्जुन रथावर चढावं, मग देव चढावं. अर्जुनाच्या रथावर काय होता हो कृष्ण? सारथी. सारथी म्हणा, ड्रायव्हर म्हणा की, ड्रायव्हरच की आता गाडी चालवायला, रथ चालवणारा ड्रायव्हरच झाला की ड्रायव्हर. प्रेम कसं नाही, त्याला सांभाळायला पावला पावला म्हणून आम्ही आहोत. देवाचं फार प्रेम आहे. कुठं तर अभंग ऐकिताल, रामराजा दुपारी बोलला, सोडिला संसार माया तयावरी फार, याचा अर्थ डोक्यात घ्यायला घंटाभर लागणार आहे. म्हणजे देवाचं प्रेम तुमच्यावर आहे हे वागण्यावरून दिसतंय बरं काय, कीर्तीवरून दिसतंय. उगा एकानं म्हणलं माझं तुमच्यावर प्रेम आहे, एका बाई म्हणली माझं तुमच्यावर सोळाने प्रेम आहे, माझं तुमच्यावर सोळाने प्रेम आहे. बाय पठ्ठ्या काय बायको मिळाल्या म्हणलं त्यानं बी, तुमच्याशिवाय कोणी आवडणार मग काय काय नाही. बघा मग माझं कसकतीच माझ्या मायबापाची सेवा, तुमच्या मायबापाची सेवा करते, तुमची करते, सगळं कामं करते, पण तुमच्या नावाचं कुंकू कपाळाला नाव ना आणि गळ्यात मंगळसूत्र बांधला. का करा प्रेमाला घेऊन? अरे स्वभाव ओळखा बायकोचा. मी नेहमी सांगतो तो पहिले बी, हे भोळं येडं उग चला महाराज म्हणून महाराजला घरला घेऊन गेलो. नवरा आणि बायको दोघं बी परमार्थिक राहो, हे नंबर एक परमार्थ होते. हे ना बमुलेलं ते वेगळंच वागलं नाही, ते चांगलं आहे तर हिचं डोकं उठतंय. घरातले सगळेच माणसं चांगले राहत असतात. तुम्ही बघा तुकाराम महाराज, नाथ महाराज, सगळे बायका त्यांना मदत केले, जेवू घातले, व्यवस्था केले म्हणून टिकले. दोन्ही परमार्थिक राव. घरला घेऊन गेलं भोळं, ए महाराजाला दूध कर, चहा कर. त्या बाईला कुणाला पाणी पाजून माहित नव्हतं, देवी खानदानात राहते, माहिती पाहिजे लक्षात ठेवा, कळावं लागतं. ते सांगून सांगून मेले. त्या दिवशी सासऱ्याला सून लेक वाटावं आणि सुनाला सासू सासरे मायबाप वाटावं, हे एवढं बदल होऊन सगळं करणार. हे बाई म्हणले तुम्हाला काय डोकं आहे का? आहे साखरपत्ती घरात? ए त्याला काय लाज आहे का, लज्जा आहे? तोंड वरे करू ह्याच्या मागे आमच्या मालकाच्या तुला याला कळणार नाही. तुला शरम आहे का? तुला लाज आहे का? तुला बुद्धी आहे का? अक्कल आहे का? कशाला ह्यांच्या मागे घरला आलाय? चहा नाही, पाणी देत नाही ना दूध देत नाही. ते महाराज म्हणलं कशाला 5-50 शिव्या तुम्ही खालो मी खालो 5-50, चला चहा नाही पाणी नाही काही बी नाही, कशाला बोलू आणता हो, घरचा हिस्सा बघून बोल मला. उठलं महाराज रागाला आलता किती का शिवाय देणार, कामाले भादर आहे म्हटलं, तिचं काम काम घेऊन काय करा. अरे मालकाची किंमत राखली, साधू संतांची सेवा करणारी बाई मिळायला नशीब पाहिजे, नशीब लक्षात ठेवा, भाग्य पाहिजे, भाग्य. हा ती अर्धांगी आहे, पत्नी सुद्धा नवऱ्याला तारते. मालक कुठे कार्यानं अलीकडे या म्हणायची बाई मिळायला नाव विचारल्यावर मालकाचं नशीब पाहिजे, नशीब. मागितल्यावर पाणी पाणी म्हणून का मतलब आहे का? पतीची या माता अनुसरून पाणीवर पतिव्रता, त्यांना चाकर चाकर तिनं करणार, ह्याला मिळणार, जवळच्यालाही मिळणार, ह्याच्यापाशी कोणतरी येते ओळखी पाळखीचं. तर आम्ही हो जरा वृद्ध वयातले माणसं, चार माणसं ओळख येतात समजा. याला अंगी काढून फिरलाय पाणी पाणी, तिनं पाणी काढणार, ह्याला आंघोळ मिळणार. हिचं नाव पतिव्रता नाही.
पतीची या मता अनुसरोन पतिव्रता. नुसतं वळखून कपडे काढले की मालक आंघोळ करतात म्हणा, पळत पाणी काढून द्यावं. कपडे अंगात घालून पूजावून असं तुळशीला पाणी घालून उडजोकांना ताट मांडावं. मागितल्यावर देणारी कमी पडली आणि नशिबाला मिळाल तर संसार चांगला आहे, परमार्थ चांगला आहे. पण नाही मिळाल तर मी किती असू द्यावे समाधान. तुझ्या तुझ्या संघ, माझा माझ्या संघ, संबंध किती राहत आहे? 5-50 गेले, 10 वर्ष राहिलं तर मोराचा आणि बापाचा आणि बायकोचा नवऱ्याचा संबंध आहे. तिथून तिनं कोणीकडे केलं, आम्ही कोणीकडे केलं, असं राहत नाही ते. तिचा धर्म आहे. आपला नवरा येडा असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, ध्यान ठेवा महिला मंडळ, आपला महिला मालक दारिद्र्य असेल, पैसा जवळ बघायला नसेल, लोकांनी त्याला किंमत देत नसतील, परिस्थिती गरिबीची असेल, तेवढं काही शानपण नसेल, वेडा असेल, पण बाईला पती हे देव आहे. याची सेवा कर, तुला देव मिळेल. पतिव्रतेचा भाव आणि तिचा पती तोच देव. स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे, नवऱ्याचा प्राण माघारी आणली होती मागून सत्यवानाचा. एक तर माऊली सूर्य उदयाचा बंद, उदय व्हायचा बंद केली होती. अरे नवरे परेशान झाले, रात्री जेवण मागितल्यावर द्रौपदीची ताकद, मालकाची लाज राखली आणि कृष्णाचा दावा करून 60,000 शिष्यांना त्या द्रौपदीला जेवण. कमी आहे बाईमध्ये ताकद? तर का प्रकृती आणि पुरुष ती आदिमाय शक्ती आहे. ऐकून चला. पुंडलिक हॅलो.